जेव्हा मित्राच्या आयटमचा भाऊ अभिजित बिचुकले असतो तेव्हा.
सिद्धू त्याला समजावा, त्या याला मेसेज करत बसतो आजार समजत नाही साल्याला.
मी बोलतो रे त्याच्याबरोबर, तू जास्त हे करू नको, तू उगाच आपल्या बोलशील आणि भानगड करेल ना. बा आला बघ,
हा बोल ना.
भानगड ते आईला कान पाड.
हा हा, तुला करतोय 10 मिनिटात फोन.
मी बोलतो तो, तू गप, तू गप बसा, बोल नको तू,
हा जरा थांब.
तू गप बस.
काय तू काय बोलवलं?
अरे वा, बोलवलं म्हणजे काय माहिती आहे काय, तू सारखे मेसेज करतोयस ना इंस्टाग्रामवर, तर कमी कर, कमी नाही बंदच कर.
हां हां. हम्म. का रे?
अरे ऑलरेडी हा चालू आहे रे, याचं भावाचं कुठं चालू आहे आणि तुला काय बघवत नाही काय?
ती माझी आहे, समजलं ना? त्याचा काय संबंध यायचा?
हा बघितलं, हा माझा आहे याला साल्याला. तिच्या भावाला सांगूया, तो सर्किट वाढायचा आहे ना, तो याला काय तो बरोबर अक्कल शिकवल.
डेंजर आहे भाव, त्या डेंजर आहे.
यायला मी मारायचं राहू दे, तोच काय तो बघल आता तुला साल्या.
सोड.
ही मस्ती आहे ना, तो जिरवू दे बरोबर.
कोण माझं काय वाकडं करणार ना, समजलं ना?
काय लय जो माझ्या ह्याला बरोबर बोललास,
तर ते दादाला सांगू त्या यायला मी मारलं तर उगाच लोकांना दिसतं.
दादाला सांगू सर छेजी
त्याला आहे ना ढुंगणावर अगरबत्ती चटकत यावे ते आहे.
मजबूत. दादा हा दादा, दादा आले. हो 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 दादा, तूच सांग दादा.
ते तुमच्या बहिणीला आहे ना, तो हा मेसेज करतो इंस्टाग्रामवर आणि त्रास देतोय.
होय होय
काय नाव आहे त्याचं?
अक्षय
त्या नालायक माणसाचं नाव काय?
अक्षय जागुष्टे.
अच्छा, नालायका, तू काय म्हणतो?
तो म्हणतोय की माझी कोण वाकडी करून शकणार नाही, दादा बिदा कोण आला मोठा असं म्हणतोय.
तुझ्या घराच्या इथं येऊन तुला फरफटत उचलून नेईन,
आपल्याला बोलतोय का काय? अरे आपल्याला नाही, तो आपल्या मार्फत त्याला शिव्या देतोय.
तुझं कानपाड फोडीन. माझ्या अवलाद कुणाच्याही माहित नाही तुला अजून.
हो बरोबर आहे,
चपली जवळ उभी राहण्याची लायकी नाही तुझी. कानाखाली जाळ काढीन.
माराच त्याची चांगली तुम्ही,
माझ्याशी पंगा महागात पडेल.
बरोबर बोला. नाही ना, बरोबर सांगितलं, दादाकडे जाऊया आपण.
हा याला काय खरोखर.
या सर्वरित आहे या.